होती प्रभू रामांनी, तरी सुद्धा त्या रजकाने, म्हणजे रजक म्हणजे धोबी, त्याने म्हणजे तो पूर्वजन्मीचा तो चिमटा चिमणी होते, ते या जन्मात ते वैर साधण्यासाठी रजक बनून आले. माझ्या स्वाधीन करावे. म्हणजे असे हे अग्निनारायण भगवान रामाला म्हणून राहिले की आता तिचं हरण करण्याची वेळ आलेली आहे. हे अगोदरच ठरलेलं होतं. बोलिले वाल्मिक तैसेची करीन. रामांनी सांगितलं होतं की संतांनी जे लिहून ठेवलं, सत्ययुगामध्येच रामायण लिहून ठेवलं होतं बघा वाल्मिक ऋषींनी. कोळी याची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामाआधी. सत्ययुगातच लिहून ठेवलं होतं, म्हणून ते तसं वागा लागलं. तर अग्निनारायणनं सांगितलं की आता सीतेचं हरण होणार आहे, तर तुम्ही काय करा की भूमी कन्या कन्या सीतेला माझ्या स्वाधीन करावे आणि तिचे छायारूप स्वतःजवळ ठेवावे. बघा, अग्निपरीक्षेची वेळ येईपर्यंत ती माझ्याजवळ राहील, नंतर माझ्या साक्षीने मी त्याला परत करीन. मला दैवांनीच तुमच्याकडे पाठविले आहे, मीच तो साक्षात अग्नी आहे. बघा, ब्राह्मणाच्या रूपात भेटण्यास आलो आहे. हे नारदा, ब्राह्मण रूपात आलेल्या अग्नी नारायणाच्या वचनाप्रमाणे रामप्रभूने जड अंतःकरणाने स्वीकार केला. बघा, आलिया भोगाशी असावे सादर. लक्ष्मणाला यातले त्यांना काहीच सांगितले नाही. अग्निनारायणाने आपल्या योग सामर्थ्याने एक मायावी प्रति सीता निर्माण केली, कॉपीच निर्माण केली डुप्लिकेट ती सीतेमातेची अग्निनारायण. आता देवच ते, त्यांना काय अशक्य आहे, सगळं शक्यच असते. आणि सर्व गुणांनी परिपूर्ण अशी ती सीतेची प्रतिमूर्ती श्रीरामाला अर्पण केली. बघा, त्यानंतर या गोष्टीची वाच्यता न करण्याची विनंती करून अग्निदेव तेथून सीतेसह निघून गेले. लक्ष्मणास ही गोष्ट समजली नाही. बघा, फक्त भगवान रामाला आणि सीता मातेला आणि त्या अग्नीला ही गोष्ट म्हणजे ह्या दोघांतच होती. तिसऱ्याच्या कानावर गोष्ट गेली की ते फैलली समजा, म्हणून लक्ष लक्ष्मणाला सुद्धा सांगितलं नाही. बघा, कालांतराने जानकीने सोनेरी हरिण पाहिले. प्रभू श्री रामाकडे त्याच्या प्राप्तीची याचना केली. लक्ष्मणास जानकीचे रक्षण करण्यास सांगून श्रीरामाने सुवर्ण मृगाचा पाठलाग केला. बघा, हव्यास, स्त्रियांना सोन्याचा फार हव्यास असतो का, त्या सोन्याच्या चोरीसाठी सीतेचं हरण झालं. रामबाणाने सुवर्णमृग धरणीवर कोसळला, पण मरताना श्रीरामासारखा आवाज काढून हे लक्ष्मणा धाव, हे लक्ष्मणा धाव असं ओरडायला लागला. मृत्यूनंतर त्या मारीचाने मृग शरीराचा त्याग केला व दिव्य देह धारण करून विमानात बसून तो वैकुंठ लोकी गेला. बघा, भगवंताच्या हातून मरण झालं म्हणून हा राक्षस होता, हा रावणाचा मामा होता मारीच. कारण हाच मारीच पूर्वी वैकुंठ लोकामध्ये द्वापाराचा किंकर होता, तो पूर्ववत आपली जागी जागी निघून गेला. हे लक्ष्मणा धाव असा शब्द ऐकून सीतेने लक्ष्मणास रामाच्या मदतीत जाण्याची आज्ञा केली. तो गेला तेव्हा दुरात्मा रावणाने.
सीतेचे हरण केले, तिला लंकेत नेले. इकडे लक्ष्मणाला समोरून येताना पाहून रामास खेद वाटला. दोघे आश्रमात आले. आश्रमात सीता नसल्याचे पाहून ते शोकाकुल झाले. सीतेचा शोध घेत सर्वत्र भ्रमंती करू लागले. बऱ्याच कालावधीनंतर त्यांना सीतेचा शोध लागला. या शोधकाळा शोधकाळात श्रीरामरूपी भगवान श्रीहरीने गोदातीरी वास करणाऱ्या वानरांशी सख्य केले, स्नेह संपादित केले. त्यांच्या मदतीने समुद्रावर प्रचंड सेतू बांधला. वानर सैन्यासह प्रभू श्री रामचंद्राने लंकेवर आक्रमण केले. बघा, रावणाशी युद्ध करून आप्तेष्टांसह त्यांचा वध केला. नंतर सीतेची अग्निपरीक्षा पाहिली. अग्निपरीक्षा म्हणजे काय? ते जे असली होती ते घेतली आणि हे नकली ते देऊन टाकली ज्याची त्याले, तुझं तुला अर्पण. नंतर सीतेची अग्निपरीक्षा पाहिली तेव्हा प्रत्यक्ष अग्निनारायणाने खऱ्या जानकीस प्रभू श्रीरामाचे स्वाधीन केले आणि छायारूप माया मायावी प्र प्रतिसीता परत घेतली. बघा, त्यावेळी ती म्हणाली, आता मी काय करावे, मी याविषयी याविषयी आपण मला सांगा. तेव्हा श्री रामचंद्र व अग्नी यांनी तिला सांगितले, हे देवी, आता तू अत्यंत पुण्यप्रद अशा पुष्कर तीर्थाच्या ठिकाणी जा, तिथे तप कर, नंतर त्या तपाच्या सामर्थ्याने तू स्वर्गलक्ष्मी होशील. बघा, श्रीहरीच्या आदेशानुसार तिने पुष्कर तीर्थावर वास करून देवांची तीन लक्ष वर्षेपर्यंत अत्यंत उग्र तपस केली, तपश्चर्या केली. अखेरीस ती स्वर्गलक्ष्मी झाली. त्यानंतर बऱ्याच कालावधीनंतर आपल्या तप सामर्थ्याने ती द्रुपद राजाच्या यज्ञात याज्ञसेनी द्रौपदी या नावाने उत्पन्न झाली. बघा, ती जी नकली सीता होती ना, ती म्हणे मी आता काय करू? आता ते सीतेचा का रामाले असली अर्पण केली, तर तिला सांगितलं की तू तप कर आणि मग तपाच्या सामर्थ्यानं तू स्वर्गलक्ष्मी होशील आणि नंतर मग तू ज्या वेळेस त्या द्रुपद राजा यज्ञ करील त्या यज्ञातून तू जन्माला येशील, म्हणून त्याले याज्ञसेनी म्हणते. बघा, द्रौपदीला बरेच नाव आहे. सैरंध्री तर ते अज्ञातवासात होतं, कृष्णा म्हणतात तिला, द्रौपदी म्हणतात, याज्ञसेनी म्हणतात, पांचाली म्हणतात, बरेचसे नाव आहे. द्रौपदी या नावाने उत्पन्न झाली व पांडवांची भार्या झाली. हीच कृतयुगात कुशध्वजाची कन्या वेदवती या नावाने प्रसिद्ध झाली होती. बघा, त्रेतायुगात ती सीता झाली आणि द्वापारयुगात ती द्रुपद कन्या झाली, द्रौपदी या नावाने प्रसिद्ध झाली. तिचे तीनही युगात वास्तव्य झाले, म्हणून ही त्रिहायनी या नावाने जगप्रसिद्ध झाली. तर असं हे महालक्ष्मीचं जन्माचं यामध्ये शॉर्टकट फक्त दोन पानामध्ये वर्णन आलेलं आहे. बघा, आता यात रामायण म्हणतात ना, थोडं म्हणजे ताकापुरतं रामायण आपण म्हणतो. आता पहा, फक्त चार ओळी म्हणजे दोन श्लोकात आहे ते रामायण, त्याला ताकापुरतं रामायण म्हणतात. आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं कांचनं वैदेहीहरणं जटायुतरणं सुग्रीव संभाषणं वाली निर्दलनं समुद्रतरणं लंकापुरी दहनं पश्चात रावण कुंभकर्ण हननं एतद्विरामायणं. प्रभु रामचंद्र भगवान की जय. हे जे दोन श्लोक आहे, या चार ओळी आहे, या सुरुवातपासून शेवटपर्यंत शॉर्ट फॉर्म आहे हा. आता पहा, प्रभू राम जन्माला आले, नंतर वनामध्ये गेले, नंतर सीतेचं हरण झालं, सुवर्ण मृग मारला आणि सीतेचं हरण झालं, नंतर सुग्रीवाशी मैत्री, वालीचा वध केला, समुद्र ओलांडून लंकेला गेले, रावण कुंभकर्ण वध केला आणि परत आले. तर अशा प्रकारे आपण म्हणतो ना, जय देव जय आत्माया रामा, प्रेमाची आरती सह सहस्राची आरती परिपूर्ण करा. त्या आरतीत सगळं असं आहे टोटल आहे सुरुवातपासून. तसं या दोन श्लोकामध्ये पण ताकापुरतं रामायण आहे. तर आता आपल्या देवी भागवतामध्ये रामचरित्र कृष्णचरित्र अगदी थोडक्यात आलेलं आहे. बघा, रामायण वाचायलाच पाहिजे. आपल्या घरामध्ये पाच ग्रंथ तरी असावेत निदान प्रत्येकाच्या घरात. आपण भारतीय संस्कृती जपणारे लोक आहोत. बघा, गीता आपल्या घरात पाहिजेच, ज्ञानेश्वरी पाहिजेच, कारण की ज्ञानेश्वरी ज्ञान देते. गीता हे सर्व ग्रंथाचा राजा आहे. त्याप्रमाणे श्रीमद भागवत सुद्धा पाहिजेच, तुकाराम महाराजांची गाथा सुद्धा पाहिजेच आणि महाभारत सुद्धा पाहिजे. काही काही लोक म्हणतात की महाभारत घरात ठेवून ये. एक माणूस गेला रामायण ऐकायला, ती बाई म्हणते, का हो म्हणते तुम्ही गेले म्हणते आणि मला नेलंच नाही, उद्या मी तुमच्या बरोबर येईल. अरे काही नेऊ नको म्हणे, त्या रावणानं सीता चोरून नेली म्हणून तर म्हणे पुरी काही खरं नाही म्हणते. म्हणजे त्यांना सगळं चांगलं सोडून दिलं आणि तेवढंच लक्षात ठेवलं. तर सांगायचं तात्पर्य एकच की महाभारत घरात ठेवणं काही भांडण होत नसते आणि काही नसते. हा फक्त भ्रम आहे. एखाद्याच्या घरात ठेवलं असेल आणि त्या दिवशी त्याची भांडण झालं असेल तर लोक तेच घेऊन बसले, तसं काहीच नसते. म्हणून महाभारत, रामायण, भगवद्गीता, भागवत, तुकाराम महाराजांची गाथा हे घरात पाहिजेच. आता त्या दिवशी मी सविस्तर सांगितलं, फक्त मी आता रामाचं थोडंसं सांगते की रामायण का वाचावं. आता पुराण, आपण पुराण म्हणतो त्याला, पुराण म्हणजे जुनं, पण त्यातून नवीन नवीन भाव प्रगट होते. जसं वाचतो तसं आपल्या मनात भाव प्रगट होते.
गंगा असते की नाही? गंगा गंगा जुनी आहे, पण गंगेचा प्रवाह नवीन असते की नाही? पाणी नवीन नवीनच येते की नाही तिचा उगम. तसं हे जे पुराण आहे यातून नवीन नवीन भाव प्रकट होतात, यातून आपल्याला बोध प्राप्त होते. बघा, आदर्श जीवन कसं जगावं हे कळते. राम म्हणजे ज्ञान आहे, शुद्ध सात्विक ज्ञान. लक्ष्मण म्हणजे वैराग्य आहे आणि भरत म्हणजे भक्ती आहे. बघा, थोडक्यात सांगते की राम ज्यावेळेस वनामध्ये गेले त्यावेळेस त्यांनी सगळ्यात पहिली राक्षसी मारली तारका, बरोबर आहे ना? तर ती क्रोधाचं स्वरूप होती. अर्थात ज्ञान हे राम हे ज्ञान आहे, ज्ञानाने क्रोधावर नियंत्रण आणता येते. हे अध्यात्म आहे, या नाम अध्यात्म. बघा, लक्ष्मणाजवळ शूर्पणखा गेली होती, कशासाठी? ती म्हणे माझ्यासोबत लग्न कर, काम भावाने गेली होती. आणि लक्ष्मण हे वैराग्याचं स्वरूप आहे, अर्थातच वैराग्याने का-, कामावर ताबा मिळवता येते, हे यातलं अध्यात्म आहे. बघा, भरत हे भक्तीचं स्वरूप आहे. आता कैकेयीनं राजगादी मागितली, तिनं वर मागून घेतले दशरथ राजाजवळून, शेवटी राजाला मरणाला मुकावं लागलं. वर मागितले की राम वनात जावं आणि माझा मुलगा गादीवर बसो, पण भरत हे भक्तीचं स्वरूप आहे, म्हणून त्या लोभी कैकेयीला तिचा तिरस्कार केला. अर्थात भक्तीने लोभावर विजय मिळवता येतो, असं या मागचं अध्यात्म आहे. बघा, आणि दशरथ राजाने वचनाप्रमाणे ते त्यांचे तिथंच होती ना, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. तर त्यांच्या वचनाप्रमाणे बोल बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, तसे ते वागून दाखवलं त्यांनी. तर बघा, असं हे थोडक्यात झालं रामायण. आता रामाच्या जन्माचं यात काही जास्त म्हणजे सांगितलेलंच नाही आहे तसं वर्णन, आपण बोललो थोडंसं त्याबद्दल. आणि मी सुरुवातीला सांगितलं की ईश्वर एकच आहे, तुम्ही कोणी स्वरूपात फक्त भाव पाहिजे. मग भाव प्रधान आहे, प्रधान म्हणजे मुख्य. पण काही काही लोक मानतच नाही, काही काही लोक म्हणतात कुठे आहे देव, हे लोक उठले की जायत रे, याले काही धंदा नाही. पण ज्यावेळेस माणसाच्या स्वतःवर संकट येते ना, त्यावेळेस देवाला म्हणतात नाही देवा आता तुझ्याशिवाय कोणी नाही. मग म्हणतात दुनिया में तेरा है बड़ा नाम, आज मुझे भी.